राष्ट्रवादीचे युवक प्रदेशाध्यक्ष सुरज चव्हाण यांनी युवक प्रदेश सचिव सनी देवकते यांच्या घरी सदिच्छा भेट दिली.
राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या सूचनेनुसार स्वराज सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर सदस्य नोंदणी शिबिर राज्यात सर्वत्र घेण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार व कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या नेतृत्वाखाली युवक अध्यक्ष सुहास कदम यांनी सोलापुरात युवकांचा मेळावा घेतला. या मेळाव्यानंतर सूरज चव्हाण यांनी सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धेश्वर महाराज यांचे दर्शन घेतले व येणाऱ्या काळात पक्ष संघटन वाढीसाठी व अजित पवारांचे हात बळकट करण्यासाठी सिद्धरामेश्वर चरणी साकडे घातले. यानंतर मंदिर समितीच्या वतीने सूरज चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक प्रदेश सचिव सनी देवकते यांच्या पत्रा तालीम येथील निवासस्थानी युवक प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण यांनी औपचारिक भेट दिली. यावेळी पैलवान सनी देवकते व त्यांच्या मित्रमंडळींनी तसेच देवकते कुटुंबियांनी फटाक्यांच्या आतिषबाजीत, हलग्यांच्या कडकडाटात सूरज चव्हाण यांचे जंगी स्वागत केले. सूरज चव्हाण यांच्या घरी आगमन झाल्यानंतर देवकते कुटुंबियांनी त्यांचे औक्षण केले. यावेळी सनी देवकते यांनी सूरज चव्हाण यांना भरजरी फेटा, श्री स्वामी समर्थाचा फोटो देऊन व पुष्पहार घालून विशेष सन्मान केला. यावेळी भाजपा युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष प्रकाश घोडके, राष्ट्रवादी युवक प्रदेश सरचिटणीस खलील शेख, युवकचे सोलापूर विभाग निरीक्षक संग्राम पाटील, सोशल मीडिया विभाग शहराध्यक्ष वैभव गंगणे, वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख बसवराज कोळी यांच्यासह मित्रमंडळ यांची उपस्थिती होती.